आपण आईच्या कुशीत नेहमीच असतो. तुमचं आयुष्य आपण आईच्या कुशीत घालवत असतो, पण आपल्याला बाप कळाला. बाप कळण्यासाठी आपल्याला वेळच भेटत नाही कधी. त्याच्याजवळ दोन मिनिटं जाऊन बसण्याची सुद्धा आपली ताजबीज होत नाही कधी. ज्या आईच्या कुशीमध्ये आपण आयुष्यभर पडून राहतो त्याच्यातून दोन मिनिटं वेळ काढून सुद्धा त्या बापाजवळ जाऊन विचारत नाही आपण, तुझी तब्येत कशी आहे, तू कसा आहेस कसा नाही. तो बाप कोण असतो? कोण असतो तो बाप? आईपेक्षा काकण भर तुमच्यासाठी जास्त कष्ट घेणारा जो असेल ना तो बाप असतो. आईपेक्षा दोन गोष्टी जास्त करणारा तो तुमचा बाप असतो. दोन वेळा स्वयंपाक करून जेवू घालणारी आई सर्वांना आठवते हो, पण त्या स्वयंपाकासाठी लागणारा किराणा आणण्यासाठी जो रात्रंदिवस मरमर करतो ना तो बाप असतो महाराज. तुम्हाला लागणारं सामान घरात आणण्यासाठी, तुमची एक एक गोष्टची काळजी करण्यासाठी जो रात्रंदिवस मरमर करतो ना तो बाप असतो महाराज. तो कधी आठवतो तुम्हाला? तो कधी करतो? आईनं दिलेला एक रुपया दिल्यानंतर एक रुपया देणारी आई तर तुमच्या सगळ्यांना लक्षात राहते हो, पण तुमच्यासाठी दोन दोन लाख रुपये खर्च करून तुमची पात्रता नसताना घेणारा, कर्जानं पैसे काढून तुम्हाला शिकवणारा बाप लक्षात राहत नाही. ही मोठी शोकांतिका महाराज. तुमची पात्रता नसताना सुद्धा तुमच्यासाठी लाखो रुपयाचं कर्ज घेऊन शिकवणारा बाप तुम्हाला लक्षात नाही, पण एक रुपया देणारी आई बरं लक्षात राहते. तुम्ही नोकरीला लागल्यानंतर सगळ्या गावात पेढे वाटणारी आई सगळ्याला माहित आहे, पण तीच नोकरी लागावी म्हणून त्या संस्थेमध्ये पंचवीस पंचवीस लाख रुपयाची बॅग घेऊन जाणारा बाप तुम्हाला दिसत नाही हो कधी. दसरा असो, दिवाळी असो, कोणत्याही सणवाराला तुमच्यासाठी कपडे घेणारा, पत्नीसाठी साडी घेणारा, मुलांसाठी ड्रेस घेणारा, पण स्वतःच्या फाटलेल्या सदऱ्याला ठिगळ सुद्धा न लावणारा बाप कोणाला आठवत नाही हो.
कधी बघत राहा त्याच्या फट फाटलेल्या बनीजवळ, त्याच्या बनिनीवर जे छिद्र आहेत ना महाराज, ते त्याच्या आयुष्यातले कष्ट आहेत महाराज, आणि ते तुमच्यासाठी केलेले आहेत फक्त, स्वतःसाठी काही केलेले नाही महाराज. लहान सहान गोष्टीची ठेस लागली आपल्याला तर आपण आई ग म्हणतो, परंतु तेच जर मोठं काही संकट तर अरे बापरे म्हणत असतो आपण महाराज. पण छोट्या संकटासाठी आई असते आणि मोठ्या संकटासाठी बाप असतो महाराज, हे आयुष्यभर लक्षात ठेवा तुम्ही. आईवर कथा करणारे, आरतीवर कीर्तन करणारे, आईवर बोलणारे लाखो महाराज बसले, पण बापावर बोलणारा एक माणूस भेट नाही. कधी त्या बापाजवळ बसून बोलायची इच्छा होत नाही तुम्हाला महाराज. काय बोलू, कसं कसं कस कसं करता तुम्ही? त्यांना एक वेळेस विचारत सुद्धा नाही तुम्ही की या नियोजनाचं काय. कितीही मोठं संकट आलं तर स्वतःच्या खांद्यावर घेऊन तुमच्यासाठी जगाशी लढणारा जो लढतो ना तो बाप असतो महाराज.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघवाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाळा हाकला, वटामधी हसू जरी कणा वाकला, गडीभर तो थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
आपण वेल एज्युकेटेड तर झालो महाराज, पण वेल कल्चर्ड झालो नाही. आपण भरपूर शिकलो, परंतु आपल्याला संस्कृती जपला नाही, आपलं घरपण जपता नाही आलं महाराज. मुलं जिवंत असणार वृद्धाश्रमाची संख्या वाढायली, शोकांतिका आहे तुमच्या आमच्यासाठी. आणि विशेष त्या वृद्धाश्रमातले पंचवीस जर बाप असले तर त्यांना जाऊन विचारा त्यांचा मुलगा काय करतो, तो नोकरी करतो महाराज. पण मला अभिमान आहे माझ्या शेतकरी पुत्रावर की माझ्या शेतकरी पुत्राला एकही बाप वृद्धाश्रमात नाही. ज्यांच्यासाठी आयुष्यभर झिजला त्यांचे वृद्धाश्रमात, आणि जे जगाचा अन्नदाता आहे त्याचा बाप घरात आहे महाराज, तो वृद्धाश्रमात नाही.
आयुष्यात चार वेळेस रडतो रडतो महाराज बाप. जरी तो दाखवत नसला ना तरी त्याच्या डोळ्यात अश्रू असतात, ते लपवून घेतो. कारण तुमच्या तोंडावर सुख असावं, तुमच्या सगळ्या जबाबदारी, परिवाराची जबाबदारी त्याच्या खांद्यावर असताना तो तुम्हाला व्याकुळ बघू शकत नाही. आणि तो खचला तर सगळा परिवार खचल हे त्याला माहिती असतं. मुलगी सासरी रड जाताना रडणारी आई सगळ्यांना माहित आहे, पण मुलीचं लग्न ठरल्या ठरल्या पहिल्या दिवशी रडणारा बाप कोणाला दिसत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. त्या दिवशी पहिल्या दिवशी मुलीचं रडणं, त्याच दिवशी त्याला त्या डोळ्यात अश्रू असतात. दुसरं सासरी जाताना, तिसरं ह्याच मुलीच्या आयुष्यात तरुणपणी जर काही दुःख आलं, काही चुकीची घटना घडली तर सगळ्यात जास्त रडणारा बाप असतो महाराज. तीन वेळेस मुलीसाठी रडणारा एकदाच मुलासाठी रडतो. पंचवीस तीस वर्षाच्या पोटाच्या गोळ्याला कष्ट करून सांभाळलं, तो आज तुम्हाला अरेरावी करतो आणि तो तुमच्या चेहऱ्याकडे बघत नाही, तेव्हा एकदा बापाच्या डोळ्यात अश्रू येतो. आणि शेवट आणि बाहेर जाता जाता जेव्हा पती पत्नीला सांगतो, बा कुलप लाव ना घराला, म्हणजे कुलपाची चाबी सापडना, कुलूप सापडना. अरे अरे बघ तिथंच असल, सगळं घर शोधते पण तिला कुलूप सापडत नाही महाराज. मग ते म्हणते तुम्हाला गरजच पडली नाही, कारण तुमचा बाप इथं बसलेला होता आयुष्यभर या घराचं रक्षण साठण्यासाठी, आणि तो गेला आणि घराला कुलूप लावायची बारी आली. म्हणा हा बाप असतो महाराज. आयुष्यभर सत्तर वर्ष त्या शेतामध्ये राबणारा बाप असतो, आणि त्या सत्तर वर्ष बा राबत असताना त्यांनी जे बैल आणि जे गुरंढोरं जे पाळलेले असतात ना महाराज, त्यांना जरी आवाज दिला दुसऱ्याच्या ह्याच्यात दुरा सोडून जात असेल तर तो बैल सुद्धा परत येतो, पण पंचवीस वर्षाचं मूल परत येत नाही ना, तेव्हा त्याच्या डोळ्यात अश्रू येतो महाराज. तो बाप असतो महाराज. कधी त्याच्याही जवळ बसत राहा थोडस, त्यालाही विचारा, त्यालाही फोन करून विचारत राहा, काही नाही तुमच्या दोन शब्दाचं बुकेलं असतं, त्यालाही विचारत राहा, त्याचाही बघत राहा कमी जास्त.
आणि अशा श्रेष्ठ बाप आदरणीय रेवणप्पा तमशेटे यांचे दोन सुपुत्र हे या कथेचे यजमान आहेत. आणि ह्या मी सांगितलेल्या गोष्टीबद्दल जर दोन्ही आजच्या आज आजपासून चार लोकांनी जरी तुमच्या बापाला सांभाळलं किंवा चार लोकांनी घरी जाऊन फोन जर करून किंवा विचारलं तुझी कसे कसे नाही, तर या कथेचं सार्थक झालं एवढं मी म्हणेन.